Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप 24 हेडलाईन्स. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्यावर संजय राऊतांचं मोठं विधान. धावत्या एसी स्लीपर बसला पहाटेला आग लागली, 5 जण जिवंत जळाले. बापाच्या डोळ्यादेखत 2 चिमुकल्या लेकरांचा शेवट. दहावीच्या परीक्षेतही जुळ्या बहिणींना जुळे गुण. बीडच्या आष्टीतील अनुष्का तनुष्कांची सर्वत्र चर्चा. चाकण अत्याचार प्रकरणात अविवाहित तरुणाला अटक. मान्सूनच्या आगमनाची तारीख ठरली. इकडे राज्यभरात वाळवाच्या पावसाचा कहर. झोपडपट्टी होता कामा नये, सर्वांना घर देणं हे पंतप्रधान मोदींचं स्वप्न, एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. 39 वर्षापासून दिमाखात उभा असलेला शिवरायांचा पुतळा हटणार, नव्या पुतळ्यासाठी 10 कोटी मंजूर. धावत्या दुचाकीवर वीज कोसळली, नांदेडमध्ये शिक्षकाचा जागीच मृत्यू, पोलिसांची घटनास्थळी धाव. उष्णतेपासून नागरिकांची सुटका, राज्याच्या विविध भागात पूर्व मोसमी पावसाची हजेरी. कोयना धरण प्रकल्पग्रस्तांना जूनच्या पहिल्या आठवड्यात जमीन द्या, अजित पवारांचे निर्देश, शेतकऱ्यांना दिलासा. सरन्यायाधीशांची काल शपथ, आज निकाल. पहिल्याच निर्णयात नारायण राणेंना झटका, मिलीभगत पाहून खडसावलं. उबेर चालकाकडून अल्पवयीन मुलीचं अपहरण करून विनयभंग, दादर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इथली शिवसेना भाजपाच्या दावणीला बांधण्यासाठी हा निर्णय, परभणी शिंदेच्या शिवसेनेत घमासान. लाडक्या बहिणींना 2100 रुपये द्या, पण सामाजिक न्याय विभागाचे पैसे वाळवणे चुकीचं, आठवले मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार. लंकेंच्या कार्यालयात आजही अजितदादांचा फोटो, प्रश्न विचारताच खासदार निलेश लंके म्हणाले, Pawar is the power. Thackeray बंधू पवार काका पुतणे एकत्र येत असतील तर मला आणि प्रकाश आंबेडकरांना एकत्र यावं लागल, रामदास आठवले यांचं मोठं वक्तव्य. फडणवीसांनी डोनाल्ड ट्रम्प यांनाच कुलदैवत मानावं, गावागावात डोनाल्ड जत्रा भरावा, संजय राऊतांची भाजपावर आगपाखड.
ज्याच्या डोक्यावर टिळा त्याच्याकडूनच खरेदी करा, हलालचा पैसा हिंदू विरोधी कारवायांसाठी वापरला जातो, गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य. अमोल कोल्हे आणि जानकरांनी नाक घासून अजितदादांची माफी मागावी, मगच एकीची चर्चा, आमदार मिटकरींनी ठेवली अट. नाशिकमध्ये FBI अधिकारी असल्याचे सांगत ट्रक लुटणाऱ्या तिघांना ठोकल्या बेड्या, तपासात निघाले खबरीलाल. पुणे पोलीस दलात खळबळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्यावर गुन्हा दाखल. मालकिनीच्या हातातून पट्टा सुटला आणि रॅटविलरची 4 महिन्याच्या चिमुकलीवर झडप, लचके तोडून जीव घेतला. घरासमोर खेळत असलेल्या अल्पवयीन गतिमंद मुलीवर अत्याचार, कल्याणमधील नराधमास बेड्या. डोंगरात खेळणाऱ्या मुलांना दिसला ड्रोन, पोलिसांनी तत्काळ घेतली धाव. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.